सहायता फाउंडेशनतर्फे सहायता फाउंडेशन आपल्या दारी या उपक्रमाच्या माध्यमातून विविध उपक्रम राबविण्यात आले.
फुलंब्री तालुक्यातील आळंद येथील सहाय्यता फाउंडेशनच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. त्यामध्ये कामगारांना कामगार कल्याण कार्ड, आरोग्याचा आभा कार्ड, आयुष्यमान भारत कार्ड यासह विविध कार्ड वितरण करण्यात आले होते. आता 230 बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तू संच, पेटी, शिलाई मशीन, झेरॉक्स मशीन आदी साहित्य मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी सहाय्यता फाउंडेशनचे अध्यक्ष समीर पठाण यांनी सांगितले की सर्वसामान्य लोकांना, गरजू लोकांना या योजनेचा लाभ मिळत नाही. या योजनेचा सर्वसामान्य शेतकरी, शेतमजूर यांना लाभ मिळवून देणार आहे. सहाय्यता फाउंडेशन हे शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. कदीर पठाण यांच्या वाढदिवसानिमित्त मी हे उपक्रम राबवले आहे, असे देखील त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी आयोजित कार्यक्रमाला शिवसेना जिल्हा प्रमुख रमेश पवार, सिल्लोडचे माजी नगराध्यक्ष बनेखा पठाण, मंगेश साबळे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक अजहर सय्यद, माजी जिल्हा परिषद गटनेते शिवाजी महाराज पाथरीकर, बोधेगावचे सरपंच भानुदास तायडे, माजी पंचायत समिती सदस्य नामदेवराव पायगव्हाण, तालुका काँग्रेस अनुसूचित जाती अध्यक्ष राहुल सोनवणे, माजी सरपंच आजीनाथ शेळके, ग्रामविकास अधिकारी KP जंगले, तलाठी पंडित काकडे, ग्रामसेवक GS Gawande, सहाय्यता फाउंडेशनचे अध्यक्ष समीर पठाण, उपाध्यक्ष सीताराम वाघ, किरण पांडे, विलास चोपडे, दत्तू चोपडे, आशिष पवार, जमील शेख, रिया शेख, रवींद्र तायडे, दत्तू सोमदे, शिवाजी सोमदे, गणेश भागवत, सरफुद्दीन सय्यद, नईम बेग, बाबासाहेब चोपडे, बाळू जमदाडे, विजय वाघमारे, मुक्तार पठाण, संतोष चव्हाण यांच्यासह स्वाभिमानी ग्रुपचे सर्व सदस्य तसेच आशा सेविका, अंगणवाडी सेविका आणि महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.